हॅलो गाईस, तर गुड मॉर्निंग. तर आम्ही आज चाललोय धरणावर. हो ना, आज काय मजा करणार आहे धरणावर?
आम्ही बहुत मजा करू. आमचा पवता नाही येत आम्हाला तरी पण.
बघा, आज पावता नाही तरी आलं. आला पावता नाही, जॅकेट घेऊन आलो.
आम्ही जॅकेट, आमच्यासाठी जॅकेट घेऊन आलेलो आहोत आम्ही, सेफ्टी गार्ड.
जॅकेट घेऊन आलो. आता आम्ही चायनीज विनीज घेतलेला आहे, चायनीज घेऊन आलोय.
इकडे बघा, स्प्रिंग, बर्फ सगळं आहे.
हे बघा,
सगळं आहे गाण्याचा आहे पण आमचा सगळा.
अरे पाणी
चला तर आता चाललो आम्ही. हे बघा,
हाय गाईस, यावर पाणी.
सगळी सोय केलेली आहे.
अपंग गाणे आहे हा आमचा.
हम धरने वाले
बाकी काय बोलू शकते? ई बघ मुंगल्या बघा गाईज, मुंगल्या गाईज, मुंगल्या बघा.
गाईज मुंगले,
हे बघ, हे बघ गाईज. अरे सोलपटा तुझ्या अंगावर ये बघ, ई. चापले
आज करते माझी मुंगल्या कशा पडतात पुरं.
माझ्या अंगावर येत का?
गाईज, तुम्ही बघू शकता इथं.
वारून.
तर आता आम्ही आलोय धरणावर.
हॅलो गाईज, आम्ही आलो.
धरण आमच्या गावापासून फक्त 5 मिनिटाच्या अंतरावर आहे. तुम्ही बघू शकता पाणी एकदम सुकलेला दिसतोय. तर तुम्हाला दाखवतो आता पाणी किती आणि काय. यो बघा काहीतरी डॅली मारते माणसं, मला असं वाटतं माणसं मरते. बघा धरणाची अवस्था काय झालेली आहे.
अरे हम लोग आ गए आज का ब्लॉक में का ब्लॉक.
ते ब्लॉग डिलीट करत असतील तर काढू नकोस.
टायर टायर का रे?
तो नाही भेटला, लाईटा नाही बोलतोय.
नाही गाईज, टायर आणलेला आम्ही पण लाईटच नाही, त्याच्यामुळं फुगवाचा आला. आता काहीतरी जुगाड करायला लागेल. पब्लिक आमच्या अजून वरती चाललेली आहे. मला वाटतंय यो डोंगर पार करून त्या दुसऱ्या डोंगरावर चाललेले. नंतर मग हवेशीर बसल्यानंतर इकडं पाणी.
एक पार्टनर काय
बनवलेली जागा दाखवतो या गाई.
एवढी नको त्या वरण कधी आहे होतं सांग.
तरी
निंगत कोसळलेलो आहे मी बेकार.
चला फायनल झाली जागा मला वाटतं. भेटलेली यार जागा. ए भेटली का जागा?
म्हणजे कोणा पावाचा तरी वर्षी थंडी पावाचा वासाचा तरी वासाचा
हवेशीर.
मोठा कते बघ.
अजून काम केलं तर एक नंबर होईल.
हे बघ किती साधू बसतात हो.
मस्त का वाईट ना हवा मस्त. येताना बघ, तुला दिसलं नाही बघ, इकडे पळायशील गावात. असा रस्ता आहे काटकरी जाऊन पोचशील तुला गवतील. नेटवर्क आहे मस्त.
बघा गाईज, आमची बसाची जागा कशी वाढली.
हे तू बरी नको लागा सांगेल. दोघं लपरापर आहे.
हॅलो गाईज, आता चाललो आम्ही पाण्यात. तर तुम्ही बघा आता पाणी कसं जातो आम्ही.
गणपती बाप्पा.
हाय गाईस, बघा आपला कसला भारी
नुसती मले आहे मले, नुसती मले आहे.
एक लड्डू गाईस. आणि काय आम्हाला पावता नाहीत म्हणून पप्पू अजून आमची सोय केलेली आहे. ब्लॉगर आहे, आम्हाला जॅकेट आणलेले आहे. आम्ही आता पाहू शकता जॅकेट पण
ना म्हणजे जॅकेट ठीक आहे, पण हे लुंगी सारखा काय नाही आता. हे मोबाईल आहे, मोबाईल आहे, मोबाईल आहे.
इथे आम्ही बघा.
सचिन कसं वाटतंय पाण्यात?
कासव चिता इथं माहीत भेटला पप्पून, पप्पून माहीत भेटला, माहीत भेटला.
तुम्ही बघू शकता इथं आता चिंबोरी आहे. आम्ही चिंबोरीला शोधत चाललोय. बघू काय आहे. ही बघा.
घे कार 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 कार.
ही बघा.
कर कर कर, बाहेर कर, बाहेर कर.
घे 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 घे.
हे बघा.
अरे हुसाकत काय गवले अरे उसको नको. दिवस तू दाब, दिवस दाब. अरे आत घालवली.
कर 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 कर.
तू तुझा हात घाल, मी करतोय.
वरची घे, वरची घे.
ह्यो काढू काढू. हे निघली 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 निघली. हे घे, कर कर कर. शाबास.
ए अरे घालवलीस.
नाही यार भोगदार.
अरे कार आता बिलान जाईल. अरे कार.
कर.
अरे याच्या पण अरे अभ्यास.
बघू शकता चिंबोरीचा
धर, चावली तर चावली.
तर बघा एका चिंबोरीसाठी काय करतात सारे.
काम 25. हा चिंबोरी बघू शकता.
आणि ह्यो दिव्य शिवकर पकड्या बहुत बढिया पकडता है.
ए थांब थांब. आता याचा
इकडचे उठला तर इकडे आले म्हणून मी नाही आलो.
जानवर हाय देवा,
जनावर.
दगड परफेक्ट बसते जनावर दिसते तर
कसली भारी बघ
काठी घे, काठी घे.
म्हणून ढकलले दगड इकडे.
बाहेर काय त्याला काढून मारा.
अरे 500 जनावर नाही
500 आहे तो, 500 काहीतरी आहे.
नाही गाण्याचा लका आहे तो.
साप बी
लका आहे
मी ते अंगाने काढायला माहिती आहे कांगाना
असतो ते. पलट पलट.
भाई.
चिंबोरी वाट्या.
दगड राहील इकडशी येऊ शकत आला तर
यांची थोबारा बघा कशी जानवर बघलाय.
आणि मला दिसलेला पहिला तर मला नांगट्या धरतात. पहिला दिसलेला माझ्या का
आला तर इकडशी येईल बरोबर तो
विश्वास नाही तर करत माझ्यावर. मला दिसलेला तरी हे उपटाला डगर चिंबोरा वाटलाय ना.
इकडे निघाला का जाईल.
तुम्हाला दाखवतो जनावर. थांब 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 थांब, जनावर दाखवतो यांना.
चिंबोरी काय? चिंबोरी आहे.
हॅलो गाईज, तुम्ही बघू शकता
चिंबोरी आहे.
चिंबोरी आहे की?
चिंबोरी चिंबोरी
चिंबोरी चिंबोरी इच्छा गेली.
हे आतमध्ये गेला.
तो का तिरा आहे तो 500.
ते काठी आण रे बंधू.
इथे बाहेर इथे जायचं पानशेट मनात दिसलेला.
अरे येऊ दे रे बाबा.
अरे तिकडे जा तरी ना धर तिकडे. त्याला चालता नाही खोकला तर तो खपिंग हमारा जानवर था, हमारा भुजन था, भुजन था दोस्त था, वो देखने के लिए आया था.
अरे तो डबल घुसल.
गाईज तुम्ही बघू शकता
कलर इमानदारीन कार. एकांदर बाहेर करा. ए मारू नको, ए मारू नको. थांब थांब, हे पप्पूला नीट धरा.
ताप ताप मी करते थांब.
ए एक हे वरती येते, एक वरती आली आली. हो, वरती कर दीपेश, वरती कर. मी बाहेर कार करती तू.
तू अशी
मी आता धरून दिला. अरे तू बाहेर कार.
भाई, चिंबोरी गाराला बघा इथं किती उत्साह आहे.
अरे नको माती नको. मोठी आहे. 50 शहर अंड्याच्या ऊ थांबा.
बॅग
अरे थांब थांब, आज घालते दादा. अरे आली आली.
अरे मग काला दिसते धाडकाला होता.
अरे थांब रे दीप्या दा. अरे
अरे ते दगड कर रे.
तू काय आला हा हा वरचा चिंबर ही दगड जाते का बघूया.
अरे बाहेर कारली असे. ए थांब, मी हात घालतो. ए मी हात घालतो. ए मी हात घालतो.
लाठी
डायरेक्ट खाली जाईल. अरे दादा उचल दिशा ही आली. तू लोट आता. मी आंगरा दिला.
नाही इथं
तुला नाही. आणि मी उलटी करतील.
अरे हे थांब थांब.
अरे थांब अरे.
अरे मी तिला काढीन थांब, मी काढतो थांब.
हे घाल दिवस घाला. काय ना ती चावाची नाही, तिचा आंगरा तिकडे
उत्साह बघा चिंबोरी करायला.
सचिन, अ
अटकलेला आहे.
हे बघा
सचिन काटे दे इकडं, काटे दे इकडं.
अरे तू अशी बाहेर कार मग तो तर ती उचलील. अरे दादा तू इकडची इकडची हटव. अटकवलं तिला. अरे अरे ते हात घातला नाही रे दिवेश.
हा म्हणजे हातो नाही मारी मी.
हात घातले.
नको शिंगर नाही मारूच आयुष्यभर शिंगर हातान गवली तिथे रे.
जानवर हो.
चावली तरी सोडू नको हं?
चावली तरी सोडू नको, तोड पोट तोड.
धराची आहे धर, उचल उचल.
शिंगर तोडला. आता पुढची हात नाही जाय.
कंचा
हे मग दगड करतो प्रयत्न करा तुम्ही.
डगर नाही निघायची.
अरे थांब दिवेश, थांब तू.
नाही नको वर. थांब थांब मी अरे पाय पाय उतरला ते मेलू.
काय आहे तू? अरे या साईडला येईल नाही.
पाय साईडला.
अरे थांब.
अरे पल पल, अरे पल, अरे का
अरे दादा त्याला येईल नाही, तू काय करणार आहेस?
आमचा मिशन आम्ही बघू.
अरे तू घे थांब्या.
अरे त्याने ढेलेले. आली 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 आली.
मिशनचा बॉस डायरेक्टच्या.
मी हात घालू नका डायरेक्ट तुला. नको आता आली.
थांब थांब, मी घरते बरोबर.
अरे ये जयेश तू
कमी मोठा आहे तो.
अरे थांब अरे इकडची काठी उचलतोय.
हे चोरला अरे. अरे थांब रे, इकडची का नाही लागत
अरे मग ए दिवेश,
मी बेकार आहे. हे थांब तू जयेश, थांब जयेश, थांब तू जयेश.
त्या काठीवर चावू दे, ती येईल.
अरे थांब, अरे
अरे तिला चावू दे. अरे मी काय नाही करीत.
अरे थांब, अरे जयेश थांब तू, थांब.
अरे काय नाही करीत, अरे काठी सोड. अरे बापू, त्या काठीन चावला तर ते येईल.
अरे हे पाया उभं आता
अरे पण धरतय, अरे पण तू धरतय, अरे पण धरतय, मी सांगते काय.
आली नाही रे, चला रे, आली चला. आली आली आली.
शाबास, शाबास. तुम्ही बघू शकता मिशन कम्प्लीट केलेलं आहे. बरं धाव धाव थांब ये. अरे थांब ये.
गाईस, दोघांनी मिळून काढलेली आहे मी आणि त्या पण तुम्हाला दाखवतो.
ही कमी मोठा पिल्ली आहे तिची, हे पिल्ली आहे.
ही बघा कसली ही पिल्ली आहे.
बघ बरं कसली हे तिला अशी.
पिल्ली पण दाखवतो, ही पिल्ली दाखवतो.
हे नाही सोरा, तिला सोरा.
ए नाही, हे कसली सोरा काय ए हवाला कसली
हा मग आज घरी ठेवा.
ए भाई गेम चेंजर एकदम 50
लागल.
हा मी पूर्वी नाही धरते तिला धपरे अशी.
सोडील 100%.
नाही सोडत, नाही सोडत याच्या एवढी मेहनत करून.
ज्यादा नको सोडू. एवढी मेहनत पानशेत साठी लढलो आपण.
हॅलो गाईज, तर आता इथं ब्लॉग एंड करतो. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तर चला.